नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. मराठा समाजाच्या वतीने मंत्री शिवेंद्रसिंग राजेंचा सत्कार. मराठा आरक्षणाच्या निर्णयाविरोधात धाराशिवमध्ये ओबीसी समाज एकवटला. संदीपान भुमरे यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. आणि सरकार सर्वांना सोबत घेऊन चालणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही, दत्तात्रय भरणे यांचं वक्तव्य. नमस्कार, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. उपोषण सुटल्यानंतर Manoj Jarange Patil मुंबईवरून थेट छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. त्यानंतर मात्र भेटणाऱ्यांची रीघ लागली. तर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी देखील जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. Manoj Jarange Patil यांना मी नेहमी भेटण्यासाठी येत असतो. अंतरवाली सराटी असो की घरी, मी त्यांना नेहमी भेटत असतो. यामध्ये काही वेगळं काही नाही, अशी प्रतिक्रिया संदीपान भुमरे यांनी यावेळी दिली आहे. पाहूयात.
मनोज दादा जरांगे यांना ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील, आंतरवालीला असतील, त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो. की निव्वळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो. त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आता पण मी सात आठ वेळेस आलो असेल. आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते. त्याच्यामुळं असं काही नवीन नाही काही.
जरांगेंच्या मागण्या मान्य करण्यासाठी शासनाने आमच्यावर अन्याय केला असा आरोप करत धाराशिवमध्ये ओबीसी समाज एकवटलाय. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील तर आमदार राणा जगजित सिंग पाटील व आमदार प्रवीण स्वामी यांनी ओबीसींची मतं घेऊन देखील आमचा घात केलाय असा आरोप आंदोलकांनी केलाय. ओबीसींचे प्रश्न कोणताही नेता सोडवू शकत नाही, केवळ छगन भुजबळ हेच ओबीसींचे प्रश्न सोडवू शकतात अशी भावना आंदोलकांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे आम्ही सर्व अठरा पगड जातीचे ओबीसी बांधव, भटकेमुक्त बांधव सगळ्यांनी आज धरणे आंदोलन करत आहोत. याचं एकच प्रमुख कारण आहे की सरकारने अन्याय करणारा जी आर काढलेला आहे. हैदराबाद गॅजेट लागू केलंय, पण त्या गॅजेटच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये सरसकटच्या ऐवजी नातेसंबंध हा जो शब्द टाकलेला आहे त्यांनी, म्हणजे सर्व प्रकारे ओबीसी, एस सी, एस टीचा आरक्षणाचा घात केलेला आहे आणि अन्याय करणारा हा.
पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यात मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या निमित्ताने आज साताऱ्यातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर मंत्री शिवेंद्रसिंग राजे यांचा मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी मराठा बांधवांनी शिवेंद्रसिंग राजेंना थेट खांद्यावर घेऊन जल्लोष साजरा केलाय. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी लवकरच कायदेशीर प्रक्रिया सुरू होईल असं शिवेंद्रसिंग राजे यांनी स्पष्ट केलंय.
या बाबतीमध्ये मी आता जे बोललो तर सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली. मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल. आज उपसमितीनं जे आम्ही जरांगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला, त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर यातली किचकट कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय लवकर.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेचं उद्घाटन आज पुण्यात उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते झालंय. यावेळी कृषी मंत्री दत्ता भरणे, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार शंकर मांडेकर आणि आदी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमस्थळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचा जी आर कालच निघाला असल्याची माहिती दिली आहे. याचबरोबर आरक्षण संदर्भातही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो. असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सरकारने काढलेल्या Maratha Aarakshan जी आर बाबत सकारात्मक प्रतिक्रिया नोंदवली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत जी काही आश्वासनं जी आर काढून दिली आहेत त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी, त्यांची पुन्हा पाहिलेल्या जी आर सारखी फसवणूक होऊ नये असं मत ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केलंय. पाहूया.
ह्या सरकारनं पूर्वीसुद्धा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वचन दिलं जरांगे दादांना आणि ते वचन दिलेलं वचन पुन्हा सरकारनं पाळलं नाही आणि ते पाळलं नाही म्हणूनच त्यांना परत सरकारच्या विरोधात उपोषणाला बसावं लागलं. आता आम्ही लगेच त्याच्याकडं नकार घंटा काही वाजवणार नाहीत. अपेक्षा एवढीच आहे की शेवटी कुठलाही समाज त्या ठिकाणी आंदोलन करत असताना एका पोटतिडकीच्या भावनेतनं त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला होता. आणि मला आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच हे सांगायचं की हा समाज स्वयंस्फूर्तीनं आणि स्वखर्चानं उतरलेला होता. इथं ह्याच्यात कुणी कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या मदतीनं, कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातनं स्पॉन्सरशिप घेऊन हा हे आंदोलन नव्हतं. हे सामान्य माणसानं, गरजवंत मराठ्यांच्या मुलांनी स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत आरक्षणामुळं त्याच्या संदर्भात उचललेलं हे पाऊल होतं. आनंद आहे की सरकारनं त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण ज्या काही गोष्टी सरकारनं त्या ठिकाणी जी आर काढून मान्य केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी सुद्धा तितक्याच प्रभावीपणाने व्हावी, परत ह्या सामान्य लोकांची फसवल्याची भावना निर्माण होणे एवढी दक्षता सरकारनं घ्यावी.
नागपुरात ओबीसींच्या आंदोलनावर अखेर तोडगा निघालाय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन स्थगित करण्यात आलंय. सरकार ओबीसी समाजाच्या प्रश्नांबाबत सकारात्मक असून महासंघाने मांडलेल्या चौदा मागण्यांपैकी तब्बल बारा मागण्या मान्य करण्यात आल्याने आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती बबनराव तायवाडे यांनी दिली.
त्या दिवशीपासून आम्ही जे म्हटलं होतं की बा कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये आणि आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. परवा जो शासन निर्णय निघाला त्याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर या निष्कर्षावरती आम्ही आलो की आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तरतूद त्या शासन निर्णयात नाही आहे. आणि उर्वरित ज्या मागण्या होत्या त्याच्यावरती आज माननीय मंत्री महोदय अतुल सावे राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला मान्य केलं की तुमच्या ज्या काही चौदा मागण्या आहे त्यापैकी बारा मागण्या आम्ही या ठिकाणी मान्य करतो आणि एक महिन्याच्या आत त्याचे शासन निर्णय आम्ही तुम्हाला देतो. दोन मागण्या पॉलिसीच्या अंतर्गत आहेत, धोरणात्मक निर्णय त्याच्याकरता घ्यावा लागेल आणि त्याच्याकरता त्या मागण्या कॅबिनेटमध्ये मंजुरी घेऊन त्याचा सुद्धा शासन निर्णय आम्ही लवकरच देऊ अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी घोषणा केली आहे आणि आमच्या चौदाही मागण्या मान्य केलेल्या आहेत.
महाराष्ट्रभर गणेशोत्सवाची धूम सुरू असताना ठिकठिकाणी मंडळांमार्फत वेगवेगळे देखावे सादर केले जात आहेत. यामध्येच यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरातील आझाद विशाल मंडळाने एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. मंडळाने यंदा चक्क जिवंत गोशाळा उभारली आहे. सनातन हिंदू धर्मात गायीला आईचं स्थान दिलं जातं. या परंपरेचा गौरव करण्यासाठी, गोशाळांबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि समाजात गायीबद्दल आपुलकी वाढावी याच हेतूने हा देखावा साकारण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या प्राचीन रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रेल्वेला एक कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिलेत. न्यायालयीन आदेशांवर रेल्वेने एक कोटीची रक्कम जमा देखील केली आहे. मात्र आता ते झाड रक्तचंदनाचं नसून त्याची किंमत केवळ अकरा हजार असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे रेल्वेने न्यायालयात अर्ज दाखल करत संपूर्ण रक्कम व्याजासह परत करण्याची मागणी केली आहे. मात्र सदर झाड हे रक्तचंदनाचंच असून त्याची किंमत पाच कोटी रुपये द्यावी अशी मागणी करत केशव शिंदे यांनी न्यायालयात पायपीट केली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर काही महत्त्वपूर्ण बातम्यांवर एक नजर टाकूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन सुरू आहे. आरोग्य मंत्र्यांच्या कोल्हापूर जिल्ह्यात देखील पंचवीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू असून दहा दिवस झाले तरी अजूनही या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी कोल्हापूर जिल्हा हे पंचवीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावरती आहे.
चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने कंत्राटी कर्मचारी ज्यांना दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना शासन सेवेत समाविष्ट करण्याबाबतचा शासन निर्णय दिलेला आहे. परंतु आज दीड वर्ष होत आलं, या संदर्भात फक्त दोनच कॅडरला समावेशन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये शिपाई आणि ड्रायव्हर या दोनच कॅडरचं समावेशन झालेलं आहे. उर्वरित एकाहत्तर कॅडर अजूनही समावेशित केलेले नाही आणि शासन स्तरावरती यावर कंटिन्युअस पाठपुरावा चालू आहे, परंतु शासन स्तरावरती कोणतीही या पद्धतीची पुढील कारवाई होत नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून पंचवीस हजार कर्मचारी या आंदोलनात.
आयटक संघटनेच्या अंगणवाडी कर्मचारी युनियनद्वारे अमरावतीत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. संघटनेने प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन पुकारत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामावर बहिष्कार टाकलाय. वारंवार हक्कांच्या मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येत असल्याची भावना यावेळी अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली आहे. नागपूरच्या सोलार एक्सप्लोजिव्ह या देशातील सर्वात मोठ्या खासगी स्फोटक निर्मिती कारखान्यात आज भीषण स्फोट झालाय. स्फोटाआधी फायर अलार्म वाजल्याने अनेक कामगार वेळेत बाहेर पडलेत आणि मोठा अनर्थ टळलाय. तरीही मलबा उडाल्याने दहा कामगार जखमी झाले असून त्यापैकी दोन जण गंभीर जखमी आहेत. तर सर्वांना नागपूरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबतची चौकशी अजून सुरू आहे. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.